तर मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे Maidan Paryant YouTube चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज चोराडे मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका द्वादशमंदी केसरी बकासूर आणि चिक्या नक्की कोणत्या सेमीमध्ये पळणार, तसेच ह्या सेमीमध्ये अनेक कोणती टॉपची गाडी आहे, तर हीच अपडेट घेऊन मी व्हिडिओ घेऊन आलो, तेवढी शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, आज चोराडे येथे विना प्रवेश फीचं भव्य ओपनचं मैदान पार पडत आहे आणि ह्या मैदानामध्ये मित्रांनो आपल्या सर्वांचा लाडका बकासूर आणि चिक्या गट क्रमांक सत्त्याण्णव मध्ये पळताना दिसले आणि ह्या गटामध्ये विजय प्राप्त करून सेमीफायनलसाठी पात्र ठरले. तसेच मित्रांनो, आता सेमी क्रमांक दोन तास क्रमांक सात वर आपल्याला पळताना दिसणार आहेत. तर मित्रांनो, ह्या सेमीमध्ये म्हणजेच सेमी क्रमांक दोन तास क्रमांक पाच वर आपल्याला मेहरबान आणि रुद्राची गाडी पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, सेमी क्रमांक दोन मध्ये आपल्याला लढत पाहायला मिळणार आहे, जी की असणार आहे मेहरबान रुद्रा विरुद्ध बकासूर आणि चिक्या. तर मी पुन्हा एकदा सांगतो, आपल्याला मेहरबान तास क्रमांक पाच वर पळताना दिसणार, तसेच आपल्या सर्वांचा लाडका बकासूर आणि चिक्या तास क्रमांक सात वर पळताना दिसणार. तर तुम्हाला अपडेट कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑल सेट करा.